पन्नास रुपये अर्धा किलो.
हा, आणि या
या पण पन्नास रुपये दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम.
varadcha bajarat पहिल्यांदाच प्रथमच भरतोय, तुम्ही सगळ्यांनी याचा आस्वाद घ्या.
कसा वाटतं मग आपल्या गावात बाजार भरलो असं बघून?
बरं वाटतं, बरं वाटतं,
मस्त वाटतं ना? बरं,
चालेल चालेल.
बाजारात जाऊचे बरोबर.
का घरगुती बनवलेलं आहे हो हो, सगळं
सगळे घरगुती? होय होय. नमस्कार मंडळी, मी ankush bodve तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, आज दोन हजार पंचवीस पहिलं सोमवार असा आणि पहिल्याच सोमवारी ना आमच्या वराड गावात आठवडे बाजाराचा शुभारंभ होत असा. तर आता मी थंयच जाऊक निघाला असाय. तर थंय गेल्यावर ठिकाण कोणता ना बाजारपेठेचा, तर ता मी तुमका दाखवतलेच असे. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ह्यो आठवडा बाजार ना दर सोमवारचो भरतलो असा. तर चला पटापट जाऊया आपण आपल्या वराडच्या बाजारात. तर आपण आता फायनली पोचलो असं वराडच्या बाजारात आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी रिस्पॉन्स दिल्याने या पहिल्याच दिवशी. आणि या बघा, या असा परिसर आपल्या वराड बाजारपेठेचा. आणि लालू <laughs> तर या साईडीन ना कांदे हत आणि टमाटे हत. कांदे बटाटे चाळीस रुपये. आणि या साईडला गावठी भाजी जी मुळ्याची असा. आणि हे आमचे गावचेच असत सगळे, आगोळ वगैरे इला. तर बऱ्यापैकी भरलो, तुम्ही बघू शकतास कसलो भरलो तो. आणि आता हे वाजत दिले आहेत अकरा. अरे खाऊचे पण इले शेंगदाण्याचे लाडू कसे होते?
दहा रुपये. हे स्वतः घरगुती बनवलेलं आहे सामान.
दहा रुपये. सगळे घरगुती?
हो हो, सगळं आम्ही घरगुती बनवलेले आहे.
होय होय. हा, हे बघा, हे घरगुती असं सगळे.
हे मेथीचे आहे, मेथीचे. शेंगदाण्याचे कुटीचे, रव्याचे आहेत, बेसनचे.
हे कशी?
हे चाळीस रुपये. हे शेंगदाण्याचे कुटीचे, म्हणजे शेंगदाण्याचे भाजायचं आणि ते कुटा कूट करून त्याचे बनवायचे लाडू.
चाळीस रुपये पाचच. हा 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 हा, तसे आहेत.
हे तिळाचे लाडू आहेत.
हा,
आम्ही घेतलं त्याचं पोटा
तिळाचे.
हे काय, हे पांढऱ्या तिळाचे आणि हे काळ्या तिळाचे आहेत.
हा हा. तर हे बघा, हे बाजार करू गेले आहेत. बऱ्यापैकी काय काय घेतले? काय काय घेतलास?
फ्लावर घेतला,
भाजी बऱ्यापैकी घेतली नाही, खरेदी बऱ्यापैकी झालेली आहे.
टमाटे, मिरचे, कोबी.
ए लाल भाजी कशी? लाल भाजी कशी? लाल भाजी वीसला तीन,
लाल भाजी वीस ला तीन. हा, बीट वीस रुपयाने वाटो.
वीस रुपये वाटो.
ए
हो, ह्यो बघा, ह्यो वीस रुपयाचो वाटो हा बीटाचो.
कोथिंबीरचे घे.
हे वीसाक तीनच.
मस्त माल आमच्याकडे खाऊ दे.
डबली असते रे.
हा सरलो तुमचा बाजार. <laughs> तर हे बघा सोला वगैरे इली ही सगळी गावठी, गावठीत ना सगळा सगळा गावठी बाजार इल्ला आहे बघा. आगोळ वगैरे, आगोळची कशी बॉटल आहे हे बघा, ही शंभर रुपया. किती आहे हा? अर्धा लिटर, शंभर रुपया अर्धा लिटर हा. तो चुरण हा, चुरण हे बघा. तो कसो हा चुरण कसं काय? वीस रुपयाक दोन ते एक. हा ह्यो एक रुप एक हा ना, तर ह्यो वीस रुपया का. चाळीस रुपया ती. तर ठीक आहे, आपण आता हळूहळू पुढे जाऊया. भाजी बऱ्यापैकी येईल भाजीचा मार्केट. अरे लकी दादा तिकडे बसलाय आमचा. तर लकी लकी दादा काय काय आणलं आता बघूया. हय साईड पीठ हा, पिटी पिटी सॉरी पिटी आहे.
पिटी पिटी आणि वड्याचा पीठ, वड्याचा पीठ, वड्याचा
त्याचा वड्याचा पीठ आहे हा.
पन्नास रुपये अर्धा किलो.
हा आणि या
या पण पन्नास रुपये दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम. आणि हा काय रे ताक. अरे वा, कसा अरे या एक लिटर, एक लिटर ताका चाळीस रुपये. आणि त्या साईड कोळीद असत, कोळीद का काय तर बघूया जवळ जाऊन. नाचणी होत वाटतं. वीस रुपये किलो टमाटे. नाचणे, हे नाचणे इले नाचणे <laughs>
तुका सकाळपासून आठवण काढतोय मी. चंदगडची नाचणी हा,
नाचणे खैली चंदगडची कशी हा?
चंदगड चंदगड हे एकशे पासष्ट रुपये पाहिली.
एकशे पासष्ट रुपये पाहिली.
ते पाच किलोचं पॅकेट आहे, दोन किलोचं आहे एकशे दहा रुपये.
दोन किलो कसा बसता? एकशे दहा रुपये. हा बघा, या दोन किलोचा असा एकशे दहा रुपये.
हे पाच किलो. ही नाचणी जी आहे पूर्ण सडलेली, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कचरो खराबी काही नाही.
हा काहीच नाही ना. हम्म हम्म हम्म. हा आणि हा इलिया कुळदाची पेटी बघा, ही कशी हा? चाळीस रुपये पाकिट. म्हणजे टोटली सगळा गावठी, गावठी बाजार टोटली. नारळ पण असत.
कशी मेथीची?
परत मग लालू भेटलो हो बघा. <laughs> आणि आमचे गावचे डॉक्टर सुद्धा बाजारात गेलेले आहेत.
नमस्कार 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 मंडळी, या varadcha bajarat पहिल्यांदाच प्रथमच भरतोय.
<laughs>
तुम्ही सगळ्यांनी याचा आस्वाद घ्या.
आणि रिस्पॉन्स पण कसं भेटलो?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे. पहिलाच बाजार असून एवढे लोक इथे आले, बघून खूप आनंद होते.
हा खूप आनंद ना.
इथल्या लोकांना कुठे बाहेर जायची गरज पडत नाहीये.
हा
आणि जर तुम्ही सर्व लोक आला तरच हा गावाचा एक विकास होऊ शकतो. ब्रँडेड मालवणी या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, शेअर करा. Thank you.
हा thank you. आणि बघा ही ललितची आई इली होय, जो माझ्या व्हिडिओत असता बऱ्यापैकी ललित.
तर या साईडीक पान हे कट्ट्यावरचे असत आमचे, ते पान घेऊन इले आहेत. आणि या साईडीक चुनो आणि सुपारे, तंबाखू पण इलो. गावठी काय म्हणतात? आणि हा हे गावठी टमाटे इले आहेत. हे बघा, बघून तुमका समजत असतला, गावठी गावठी. तर या साईडीक ही ह्या इले आहेत जे आपले भाजी वगैरे घालूची असत ना, तर बियाणं आयली आहेत आणि त्यांची औषधं सुद्धा असत. औषधातच नाही, हा औषधं आहोत. आणि या साईडला बियाणं पण तुम्ही बघू शकता. ह्या असा कोथिंबीरचा, ह्या गवारा, ह्यो भेंडो आणि आणि ह्यो पालक हा. तर इकडे खारी खारी बिस्कुट खारी बिस्कुट सुद्धा येला, जा आपण चाय बरोबर खातलो होता मार्केटीला. आणि या साईडला कपडे सुद्धा इले आहेत बघा. तर ज्यांका कपडे हवे तर ते कपडे सुद्धा घेऊ शकतात. आणि हे असं हे फ्लावर. आणि हे आमचं सिद्धेश वराडकर. काय काय घेतलं?
भोपळे घेतलं, भाजी.
गोपे घेतलं, बरं ठीक आहे ठीक आहे. आणि आमचे फाटक साहेब तकडे बसले आहेत, तर त्यांका पण आपण बघूया. हा होय तर. आणि हे बघा फाटक साहेब यांचं सामान ना संप दिलेला असा. अकडे बघ, अकडे बघ जरा, अकडे बघ. <laughs> मुळाची कशी आहे भाजी?
मुळाची वीस रुपये,
वीस रुपये. आणि ते शेंगे?
शेंगे पन्नास रुपये, कलिंगण वीस रुपये,
बरं. आणि बैंगन वीस रुपये. हा. आणि हे बघा जे बाजार करू गेले आहेत, काय काय घेतलास तुम्ही? काय काय घेतलास तुम्ही? काय काय घेतलास? फ्लावर घेतलो, बरं, ताक बीक बऱ्यापैकी बाजार केल्याने या. कसा वाटतं मग आपल्या गावात बाजार भरलो असं बघून? मस्त वाटतं ना? बरं,
चालेल चालेल, व्यवस्थित.
बाजारात जाऊचे बरोबर. हयच्या हय आपल्या घेऊ गावला ना, जवळच्या जवळ चलत सुद्धा आपण येऊ शकतो. तर या साईडीक पण गावठी सगळा येला.
उडीद कसे हो? तीनशे तीनशे रुपये.
सॉरी सॉरी हा. तर बऱ्यापैकी बाजार भरलेला आहे बघा. थांबा इलय.
तर हेंका बडबड हेंका बडबडाचा तर तुम्ही बघा आता.
ही गावठी भाजी सेंद्रिय वराडची गावठी भाजी. हा, सावंत प्रभावळकर मराठी शहाण्णव कोळी. हा हा, मग आम्ही भेंडे आणलेले, काकडी, वाली, मुळ्याची भाजी, लाल भाजी,
शहाण्णव कोळी. काय काय आणलास तुम्ही? असे ह्या सगळा तुमचा आता त्यांचा, आता त्यांचा, या त्यांचा.
चवळी पालो. हो,
आणि सगळे हे आणि आपल्या गावातलेच असत, अं, जे व्यापार करू गेले आहेत.
भाजी वराडची.
आणि ता बघून खूप बरा वाटता की अं, गावचे सगळे ग्रामस्थ इले असत. तुम्ही काय काय घेऊन इलास?
हा नमस्कार. अं, गावठी आगळा आणि अं, बेडे, ओले सुपारी, ओले सुपारी बेडे.
हा, पेढे, बेडे बेडे सॉरी.
हा, आणि अं, झाडू आणलेले, बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळालो. हा,
हा, झाडू सगळे गेले.
सगळे झाडू गेले.
बरं,
बरं वाटलं असं बाजार अं, करून आमका एक ऊर्जिता ऊर्जितावस्था निर्माण झाली आमच्यात.
चांगली गोष्ट.
चांगलं पहिलंच बाजार, चांगलं रिस्पॉन्स मिळाला.
तर मंडळींनो ना, या बाजाराचं ठिकाण ना आपल्याच वराड गावचं जे ग्रामदैवत मंदिर आहे म्हणजे श्रीदेव वेताळ मंदिर, तर त्याच्या बाजूकच असा ह्यो अ, बाजार भरलेलो. तर ता पण तुमका दाखवतोय. तर तो जो कळस दिसता ना श्रीदेव वेताळ मंदिर, तर त्याच्या बाजूकच ह्यो बाजार भरलेलो हा varad bajarpeth. आणि त्या साईडला ना अ, सातेरी मंदिर आहे पाठीमागे हा. झूम करून दाखवतो एकदम हा. तर ता बघा ताजा मंदिर आहे ना जो कळस दिसता तर तो सातेरी मंदिरचो असा. तर त्याच्या बाजूकच ही bajarpeth भरलेली आहे. तर आता मी जात असे आमच्या श्रीदेव वेताळ मंदिरात, तर त्याचा पण दर्शन घेऊ. तर त्याचा पण दर्शन तुमका मी घडवते असते. आणि या साईडला हे असं आमचं मंदिर वेताळ मंदिर, तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. तर मंडळींनो, ह्यो आता व्हिडिओ मी हयच थांबवतोय. तुमका कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.